भाजपचे प्रदेश अध्यक्ष, हॅलो, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष महाराष्ट्र धीरज सूर्यवंशी साहेब आलेले आहेत. त्यांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करा. सूर्यवंशी साहेब आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. हो, धीरज सूर्यवंशी साहेब, पैलवान धीरज सूर्यवंशी साहेब, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष महाराष्ट्र, त्यांचं स्टेजवरती आगमन झालेलं आहे. त्यांनी आपल्या या उपोषणाला पाठिंबा म्हणून उपस्थित दर्शवलेला आहे. त्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा आवाज.
म्हणजे जवळपास 8 वाजले आहे. 8 वाजेपर्यंत आदरणीय तुकाराम बाबाच्या नेतृत्वात सांगलीचे उपोषण दुसरा दिवस ते आता देखील चालू आहे.
दादा, आता माझ्या समोर जे आलेले मंडळी आहेत, गडचिरोली कुठे ते आहेत का?
आणि संपूर्ण प्रशिक्षणार्थी जे इतर जिल्ह्याचे ते संपूर्ण महाराष्ट्राचे जे प्रशिक्षणार्थी आलेले आहे ते आताही
गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, 36 जिल्ह्याची मुलं आहेत.
संपूर्ण हे प्रशिक्षणार्थी उपस्थित, संपूर्ण महाराष्ट्राचे प्रशिक्षणार्थी उपस्थित आहे.
जरा आवाज करा.
बाबा आता एक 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 जिल्ह्यांचं नावं घेत आहे की उपस्थित आहे का असं करून.
कुठला?
हे एक प्रतिनिधी आले, जे BJPचे प्रतिनिधी आले स्टेजवर, त्यांच्या माहितीसाठी सांगत आहे की सगळे संपूर्ण जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी हे आज तडमडीने इथं बसलेले आहे की ही आस घेऊन की प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळावा, कायमस्वरूपीचा रोजगार भेटावा.
36 जिल्ह्याचे फक्त पदाधिकारी आहेत, हे फक्त पदाधिकारी आहेत. आणि आता जी मुलं जे आहेत किंवा बाकीच्या ठिकाणी तर त्यामुळे ते एकच प्रश्न आहे की 11 महिन्याचं पुढं काय?
आदरणीय तुकाराम बाबा हे संपूर्ण महाराष्ट्रासाठी लढत आहे. आणि बघा, बाबांच्या नेतृत्वात उपोषण व बाबांचा विश्वास आहे म्हणून प्रशिक्षणार्थी आतापर्यंत बसलेले आहे.
आणि निवडणुकीपूर्वी मी आश्वासन दिलं होतं, स्टेजमध्ये मी ऐकवतो, जर मोबाईल माझा झाला चार्जिंग गरजा नाही का?
जेवण नाही, पाणी नाही, तसेच बाबांनी पण स्वतः जेवण आणि पाणी केलं नाही. आणि आतापर्यंत जवळपास रात्रीचे 8 वाजले आहे, सकाळपासून उपोषण चालू आहे, ते आता देखील चालू आहे.
म्हणजे आम्ही मागतोय इच्छुक असेल तर आम्हाला नका देऊ, आम्ही जे मागतोय इच्छुक असेल तर नका देऊ.
म्हणून इतर जिल्हे जे इतर जिल्हे म्हणजे संपूर्ण जिल्ह्यातील जे जे प्रशिक्षणार्थी आजच्या या उपोषणाला सहभागी नाही, तर उद्या सुट्टीचा दिवस आहे, तर जास्तीत जास्त संख्येने तुम्ही या सांगली येथे होणाऱ्या उपोषणाला, हे उपोषण जे चालू आहे याला समर्थन देणे हे आपल्या गरजेचं आहे.
निवडणुकीपूर्वी हे फक्त आश्वासन आहे आणि आता ते आश्वासन तुमचं पूर्ण व्हावं एवढीच आपल्याला अपेक्षा, बाकी काय नाही. ते स्वतः मी म्हणालो लाडक्या भावांचं कधीपासून प्रेम आलं?
कारण की हे जे बंधुभाव आपल्यासाठी बसलेले आहे हे संपूर्ण आपल्यासाठी बसलेले आहे, काही दुसऱ्यांसाठी बसले नाही.
सगळे तर भाऊ गेले निघून. पण बोललो लाडक्या भावांना पण आम्ही करणार.
मग हे जे दिवस रात्र आपल्यासाठी एक केले, जवळपास 2 दिवस उपोषण चालू आहे.
देशातलं पहिलं राज्य आहे प्रशिक्षण भत्ता 6,000, 8,000, 10,000 माझ्या पोरांना युवकांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला.
त्याच्यात दिवसाचा मी स्वतः Nilesh Vasave Nandurbar जिल्ह्याहून जवळपास 800 किलोमीटरचा प्रवास करून आलो आहे. 800 मीटर प्रवास करत असताना मी 30 तारखेला निघालो होतो आणि आज काय तारीख आहे, 2 दिवस म्हणजे 4 दिवस झाले उपोषणाचा कार्याला समर्थन देण्यासाठी, असं झालं तो विषय.
आता ते 6 महिन्याचे ट्रेनिंग करतील, तिथंच त्यांना परमनंट जॉब लागेल.
आणि त्याच्यानंतर आजही आणि उद्याही जरी उपोषण चाललं त्या कार्याला मी समर्थन द्यायला तयार आहे.
कुठल्या सरकारने केलं होतं सांगा? हे जे आहे हे स्वतः त्यांनी लेखी उभे आहेत.
रात्रभर बाबांसोबत जागायला तयार आहे. बाबांनी अन्न पाणी केलं नाही म्हणून आम्ही देखील अन्न पाणी त्यागलं आहे. आणि या पद्धतीने हे उपोषण जोपर्यंत प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपीचा रोजगार भेटत नाही तोपर्यंत प्रशिक्षणार्थी मागे हटणार नाही, या हेतूने सगळे प्रशिक्षणार्थी सांगली उपोषणाला इथं सहभागी झाले आणि या आदरणीय तुकाराम बाबाच्या विश्वासाने हे आतापर्यंत उपोषण चालू आहे.
आपल्याला काय सांगायचं, हे एवढे आहेत आमचे म्हणजे. मग आता हे जे आहे, मग आता त्यांचं शिक्षण जर बघितलं तर विचार देखील करू शकत नाही आपण, एवढं शिक्षण त्यांचं झालेलं आहे.
हे रात्रभर उपोषण चालणार आहे असे बाबा आश्वासित करत आहे. आणि रात्रभर उपोषण चालले म्हणजे हे प्रशिक्षणार्थी आज ज्या आम्ही हॉलवर जिथं थांबलेलो होतो त्या हॉलवरती त्या हॉलधारकांनी सांगितलं तिथे काहीतरी लग्न वगैरे आहे, तर आम्ही तुम्ही आता हॉल रिकामा करायला पाहिजे असं करून मग बाबांनी आता संपूर्ण प्रशिक्षणार्थ्यांना या ज्या उपोषण स्थळ जे आपण कृष्णामाई घाटीवर होतो ते कृष्णामाई घाटीचे ते उपोषणाच्या परमिशनच्या किंवा ते राजेवाडी साही जागा असल्याकारणाने आपण ते उपोषण त्या जागा सोडून परत या आपण लोकनेते यांचे हे चौक आहे, बसस्टँड चौक, या चौकाकडे आपण हे उपोषणाचं नियोजन केलं आहे.
त्या मुलांना पुढे 11 महिन्यानंतर काय करायचं? आणि जे सर्टिफिकेट मिळणार आहे आपल्याला त्यांच्याकडून 11 महिन्याचं, ते सर्टिफिकेट पण ग्रामपंचायतीचा उतार असतो ना, तो कुठं गायघरला जाणार नाही. तसं त्यांचं परिस्थिती. मग मग पुस्तक आहे का माझं? ऋषी तोरकर आहे का?
आणि
ऋषी तोरकर, स्वामी गंगाई स्वामी.
या नियोजनामध्ये संपूर्ण प्रशिक्षणार्थ्यांचा सहभाग आहे. आणि याच हेतू सांगत आहे की जोपर्यंत आता तिथं सभागृह किंवा इथे इतर ठिकाणी फिरण्यापेक्षा आता जोपर्यंत न्याय नाही भेटत, पाऊस पडला तरी चालले, सगळं संपूर्ण महाराष्ट्राचे प्रशिक्षणार्थी हे सांगायला लागले की बाबा तुम्ही इथं आमच्यासोबत तुम्ही काल रात्र आमच्यासाठी इथं जागरण केलं आणि एकटे झोपले आणि आम्हाला सगळे प्रशिक्षणार्थ्यांना तुम्ही सांगितलं की तुम्ही हॉलमध्ये जाऊन झोपा. मग ते प्रशिक्षणार्थी आज सकाळी आले तर बाबांना व्यथा सांगितलं तर तुम्ही एकटा पूर्ण रात्र दिवस रात्र इथं काढली आणि मग तुम्ही जर इथं आमच्यासाठी लढत आहे तर आम्ही पण घरी जाणार नाही. या हेतूने हे सगळे प्रशिक्षणार्थी आज संपूर्ण जोपर्यंत बाबा इथून उठत नाही तोपर्यंत आम्ही देखील उठणार नाही या हेतूने इथं बसलेले आहेत. दिवसाचं जेवण केलं नाही, आता रात्रीचं काही ते माहिती नाही. जोपर्यंत प्रश्न सुटत नाही, प्रश्न आपल्या हाती येत नाही, आपल्या प्रश्नाचे जोपर्यंत शासनाकडून उत्तर भेटत नाही तोपर्यंत हे काही उपोषण मागे घेणार नाही आणि प्रशिक्षणार्थी उठत नाही, उठणार नाही असे स्वतः स्वतः प्रशिक्षणार्थी सांगायला लागले. या उपोषणाच्या संदर्भात जे संपूर्ण महाराष्ट्राचे प्रशिक्षणार्थी ते एकदम विश्वासाने बसलेले आहे आणि आदरणीय तुकाराम बाबांवर विश्वास आहे म्हणून हे सगळ्या गोष्टी पुढे चाललेल्या आहे. म्हणून जे घरी बसलेले प्रशिक्षणार्थी आहे किंवा इतर जिल्हे जे उपस्थित नाही आहे उपोषणाला, तर उद्याच्या दिवस असो की जोपर्यंत निर्णय येत नाही तोपर्यंत तुम्ही तिथं सहभागी व्हायला पाहिजे आणि जोपर्यंत निर्णय येत नाही तोपर्यंत सहभागी व्हायला पाहिजे आणि जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हायला पाहिजे. म्हणून मी संपूर्ण महाराष्ट्र प्रशिक्षणार्थ्यांना आवाहन करेल की आपल्या या न्याय हक्कासाठी तुम्ही पण साथ द्या आणि सांगली उपोषणाला समर्थन द्या. सगळ्यांना जय जोहार, जय महाराष्ट्र.